डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नशा आणि टाळ्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दोन जुलै दोन हजार बारा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिका महाराष्ट्रातील तमाम दारुड्या कवींना अर्पण. कवी, कविता आणि दारू यांचं नातं उलगडून दाखवणारी आणि त्यांच्या कवितेकडे लोक कसं बघतात हे सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नशा आणि टाळ्या. जशी दारूची नशा काही दारू पिल्याशिवाय कळत नाही, जशी दारूची नशा काही दारू पिल्याशिवाय कळत नाही, तशी कवितेची नशा काही कवी झाल्याशिवाय कळत नाही, तशी कवितेची नशा काही कवी झाल्याशिवाय कळत नाही, कवी झाल्याशिवाय कळत नाही. कवीला कवितेची नशा असते असं म्हटलं जातं, पण जर कवीला दारूची नशा चढली तर? म्हणून जशी दारूची नशा काही दारू पिल्याशिवाय कळत नाही, जशी दारूची नशा काही दारू पिल्याशिवाय कळत नाही, तशी कवितेची नशा काही कवी झाल्याशिवाय कळत नाही, तशी कवितेची नशा काही कवी झाल्याशिवाय कळत नाही. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, दारू आणि कविता एकत्र आल्या की, दारू आणि कविता एकत्र आल्या की मैफिलीला रंग चढत जातात. दारू आणि कविता एकत्र आल्या की मैफिलीला रंग चढत जातात. पेताडांचे काय खरे असते तरी कवीला टाळ्या पडत जातात. पेताडांचे काय खरे असते तरीही कवितांना टाळ्या पडत जातात, तरीही कवींना टाळ्या पडत जातात. पुन्हा एकदा दुसरं कडवं, दारू आणि कविता एकत्र आल्या की, दारू आणि कविता एकत्र आल्या की मैफिलीला रंग चढत जातात.
दारू आणि कविता एकत्र आल्या की मैफिलीला रंग चढत जातात. पेताडांचे काय खरे असते तरी कवितांना टाळ्या पडत जातात. पेताडांचे काय खरे असते तरीही कवींना टाळ्या पडत जातात. तरीही कवींना टाळ्या पडत जातात. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नशा आणि टाळ्या. जशी दारूची नशा काही दारू पिल्याशिवाय कळत नाही, जशी दारूची नशा काही दारू पिल्याशिवाय कळत नाही, तशी कवितेची नशा काही कवी झाल्याशिवाय कळत नाही, तशी कवितेची नशा काही कवी झाल्याशिवाय कळत नाही. आता यांचं जर कॉकटेल झालं तर पुढच्या कडव्यात दारू आणि कविता एकत्र आल्या की, दारू आणि कविता एकत्र आल्या की मैफिलीला रंग चढत जातात. दारू आणि कविता एकत्र आल्या की मैफिलीला रंग चढत जातात. पेताडांचे काय खरे असते तरी कवींना टाळ्या पडत जातात. पेताडांचे काय खरे असते तरीही कवितांना टाळ्या पडत जातात. तरीही कवींना टाळ्या पडत जातात. तरीही कवींना टाळ्या पडत जातात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नशा आणि टाळ्या.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.